भाजप सदस्य महाअभियानानिमित्त सोलापूर शहरमध्ये आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती श्री शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे भाजप महिला मोर्चा उपाध्यक्ष सुनीता सुनील कामाठी आणि पूर्व पश्चिम मंडळ महिला अध्यक्ष लक्ष्मी विश्वनाथ बदलापुरे यांनी विशेष अभियानाचे आयोजन केले होते. यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या विशेष अभियानास आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष विजया वड्डेपल्ली आदींसह भाजप पदाधिकारी, महिला मोर्चा पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सोलापूर शहर मध्यमध्ये महिला पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भाजपचे सदस्य महाअभियान राबवत असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या भाजप सदस्य नोंदणीचे लक्ष पूर्ण होण्यास दादांच्या भगिनींचाही महत्त्वाचा खारीचा वाटा असेल, असे सुनीता कामाठी आणि लक्ष्मी बदलापुरे यांनी सांगितले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.